नमस्कार, माझे एक गाणं आहे येऊ दे घरात मला, घे तुझ्या खुशीत मला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया येऊ दे घरात मला, घे तुझ्या खुशीत मला एक गाणं. येऊ दे घरात मला, घे तुझ्या खुशीत मला. येऊ दे घरात मला, घे तुझ्या खुशीत मला. मी तुझेच लेकरू, थोडा दिलासा दे मला, थोडा दिलासा दे मला. येऊ दे घरात मला, घे तुझ्या खुशीत मला. येऊ दे घरात मला. नको रागू, नको चिडू, तू माझ्यावर नको खेकसू. नको रागू, नको चिडू, तू माझ्यावर नको खेकसू. तू माझीच आई, सर्वात सुंदर तू माझी आई. नको दूर करू मला, नको दूर करू मला, नको दूर करू मला. येऊ दे घरात मला, येऊ दे घरात मला. बाहेरच्या जगात किती किती थंडी, नाकात सर्दीने केली गर्दीच गर्दी. बाहेरच्या जगात किती किती थंडी, नाकात सर्दीने केली गर्दीच गर्दी. पडेल मी आजारी, दे तुझ्या प्रेमाची थोडी उब मला, दे तुझ्या प्रेमाची थोडी उब मला. येऊ दे घरात मला, येऊ दे घरात मला. हे जग जरी कितीही रम्य सुंदर असले तरीही ते तुझ्या विना परके मला. हे जग जरी किती रम्य सुंदर असले तरीही ते तुझ्या विना परके मला. दे तुझ्या मायेची ममतेची उब मला, दे तुझ्या मायेची ममतेची उब मला. येऊ दे घरात मला, घे तुझ्या खुशीत मला. येऊ दे घरात मला, येऊ दे घरात मला. सोड रुसवा, सोड राग फुगवा, नष्ट होईल सर्व. किती टट्ट तोचतोय मला गारवा. सोड रुसवा, सोड राग फुगवा, नष्ट होईल सर्व. किती टट्ट टोचतोय मला गारवा. येऊ दे थोडी तरी दया तुला, येऊ दे थोडी तरी दया तुला, आई दया तुला. येऊ दे घरात मला, येऊ दे घरात मला, येऊ दे घरात मला. घे तुझ्या खुशीत मला, मी तुझेच लेकरू, थोडा दिलासा दे मला, थोडा दिलासा दे मला. येऊ दे घरात मला, घे तुझ्या खुशीत मला. येऊ दे घरात मला, येऊ दे घरात मला. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.